नमस्कार मी शुभम जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे बातमी आहे जुहूमधून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना संघटक संजय मानाजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शाखा प्रमुख दीपक सणस माजी विभाग अधिकारी रमेश प्रमुख दयानंद कड्डी तसेच उपशाखा प्रमुख तसे राखी चौधरी यांच्या वतीनं ना, तीनशे नागरिकांसाठी छावा या चित्रपटाचे मोफत स्क्रीनिंग पी व्ही आर झोहे हे आयोजित करण्यात आलं होतं या स्क्रीनिंगचा उद्देश छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्यपूर्ण इतिहास अधिकाधिक नागरिकांपर्यंत पोहोचवणे हा होता या संदर्भात जागृत मानशी बोलताना संघटक संजय मानाजी कदम काय म्हणाले छावा हा चित्रपट सर्व सामान्यांपर्यंत पोचला पाहिजे संभाजी महाराजांची भूमिका जी आहे ती शेवटच्या स्तरापर्यंत पोचली पाहिजे आणि म्हणून आम्ही अंधेरी पश्चिम विधानसभेच्या वतीने ज्या दिवशी हा पिक्चर प्रदर्शित झाला त्या दिवशी पहिला थिएटर आम्ही घेतलं साधारण नाही म्हटलं तरी सातशे ते आठशे आमचे पदाधिकारी कार्यकर्ते शिवसैनिक यांनी हा पिक्चर पाहिलेला आहे जागृत महाराजशी बोलताना संजय मानाजी कदम म्हणाले संभाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा नवीन पिढीपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे इतिहासाचे ज्ञान समाजात जागृती निर्माण करण्यास मदत करतात शाखाप्रमुख दीपक सणक रमेश मांजरे दयानंद दा कड्डी आणि राकेश चौधरी यांनीही आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की दावा सिनेमा दाखवण्याचं एकच आहे की आमच्या आम अंधेरी पश्चिम विधानसभेचे विधानसभा संघटक संजय मानाजी कदम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये पदाधिकाऱ्यांना छावा सिनेमा दाखवण्यात आला यावेळेला अंधेरेबाजी विधानसभेचे माजी विभाग अधिकारी रमेशजी वांजे राकेश चौधरी यांनी दीपक पक्षानंच आम्ही तसेच शाखेच्या वतीने त्या छावा दाखवण्यामध्ये संभाजीराजेंच्या मा जे आहे आजच्या पिढीला कळलं पाहिजे कारण इतिहास काही गोष्टी इतिहासामधल्या दाखवल्या जात नाही तर शिवसेनेच्या माध्यमातून ह्या तरुण पिढीला जे छत्रपती शिवाजीराजे यांनी जो इतिहास घडवला संभाजीराजेने जे घडवलं ते कळलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून ज एक सामान्य नागरिक किंवा नवीन तरुण पिढी ह्याच्यामध्ये जागृत झाली पाहिजे आणि कसं ह्या आपल्या महाराष्ट्राला क एकत्र घेऊन चाललं पाहिजे हे या पिक्चरमधून दाखवलं आहे नाही आम्ही जो आजचा चित्रपट तो असा दाखवला पाहिजे कारण समाजामध्ये जो जो टे ते निर्माण करत आहे जसं ह्यांनी पण सांगितलं की संभाजी महाराजांनी पण सांगितले की बाबा हिंदू मुस्लिम कुठलाही जात धर्म आम्ही नाही ते पाळत आहे फक्त आम्ही समाजाला व्यवस्थित करून आणि सगळ्यांची उन्नती करायची आणि या चित्रपट दाखवण्याचा उद्देश असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातसुद्धा आणि संभाजीराजे यांच्या काळातसुद्धा गद्दारी झाली होती तीच गद्दारी आपल्याला आताही कुठेतरी पाहायला भेटली आहे आणि इतिहासामध्ये असं आहे की आपण पुस्तक वाचल्यानंतरला आपल्याला जेवढं समजत नाही आणि पिक्चर पाहिल्यानंतर जे आपल्याला जास्त समजतो त्या कारणानिमित्त आम्ही हा चित्रपट दाखवला आहे राकेश आणि मी जनजागृतीसाठी आणि आजच्या पिढीला एक इतिहासाचं सा दर्शन घडवण्यासाठी या पिक्चरचं आयोजन आम्ही केलेलं आहे या शोच्या आयोजनाचा मुख्य उद्देश म्हणजे काय महाराष्ट्र म्हणून राहिला राष्ट्र म्हणून राहिला भारत म्हणून राहिलं ही भूमी जी राहिली त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा सहभाग हा महाराष्ट्राचा आहे समाज आहे त्या समाजामध्ये जागृती येण्यासाठी हा चांगला उपक्रम आहे सिनेमा थ्रू सगळ्यांना राजकारण काय असतं कसं चालवलं जातं याबद्दल माहिती मिळते आणि आपल्यामध्ये काय त्रुटी आहेत आपल्यात काय चांगलं यायला हवं याच्याबद्दल हा सिनेमा सगळ्यांसाठी उपयोगी आहे त्यांनी सग सर्वांनी पहावा हा सिनेमा जय प्रथम जय महाराष्ट्र मी तर अगोदर हेच सांगेन की विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांनी जी सुरुवात करून दिली आहे की लोकांपर्यंत काय पोचाय पोचवायचं आहे हे सगळे ओरडून ओरडून आता दमले गद्दार गद्दार याविषयी तर डायरेक्टली त्यांनी हा पिक्चर आपल्या सगळ्यांना दाखवलेला आहे उपलब्ध करून दिलेला आहे सिनेमा थ्रू की या पिक्चरमधूनच तुम्ही काय तो बोध घ्या आपणच एकमेकाला हे करणार तोटपाठ होणार एकमेकामध्ये तर आपण केव्हा पण काय काय कोणती पण लढाई आपण जिव जी, जितू नाही शकणार म्हणून आपण एक निष्ठ सर्व शिवसैनिकने राहिला पाहिजे हेच आपल्याला एक बोध मिळते हा पिक्चर जय महाराष्ट्र आज संजय तदम संजय मानाजी तदमनी जी आज आम्हाला छावा चित्रपट दाखवला आहे तो चित्रपट अतिशय सुंदर आहे या चित्रपटातून आपल्याला असं निश्चित करता येतं की सगळ्यांनी एकत्र यावं शिवसेनेत आली आणि सगळ्यांनी एकनिष्ठा राहावं बोलून आणि या चित्रपटामुळे आपल्याला बरंच काही शिकता येतं मी तर संजय संजय मानाजी तडपना मी थँक्यू बोलेल की त्यांनी हा चित्रपट दाखवल्यामुळे शिवसेनेची एकत्र येण्याची खूप खूप शक्यता आहे आता संजय मानाजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही समाजात इतिहासाबद्दल जागृती निर्माण करत आहोत अशा स्क्रीनिंगमुळे तरुण पिढीला प्रेरणा मिळेल छावा चित्रपटाच्या स्क्रीनिंगनंतर उपस्थित नागरिकांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले या प्रसंगी शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते या स्क्रीनिंगसाठी अनेक नागरिकांची कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती अशा वेगवेगळ्या अपडेट्ससाठी पहा जागृत महाराष्ट्र पहा जागृत राहा जागृत जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनेलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता तसेच जागृत महाराष्ट्राच्या जा वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा डब्ल्यू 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 डॉट जागृत महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद